आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे ऍक्शन मोडवर आली आहे. मनसेचं बैठक सत्र सुरू असून आज राज ठाकरेंनी बैठक बोलावली आहे. शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी होणाऱ्या बैठकीत मनसे नेते, सरचिटणीस उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर. वैदेही, काय सांगाल, मनसेची आज बैठक पार पडते, किती महत्व आहे?
नक्कीच आपण बघतोय की सध्या मनसेच्या महत्त्वाच्या नेत्यांची आणि सरचिटणीस यांची महत्त्वाची बैठक सध्या या शिवतीर्थ निवासस्थानी पार पडत असलेली बघायला मिळत आहे. raj thackeray स्वतः या बैठकीत बोलत आहेत. खास करून जर बघितलं तर काल ज्या पद्धतीनं raj thackeray आणि uddhav thackeray यांची भेट झाली होती आणि त्यानंतर एकूणच या बैठकीमध्ये काही राजकीय चर्चा झाल्याचं सुतोवाच संजय राऊत यांनी व्यक्त केलेलं होतं. त्यानंतर आता raj thackeray आपल्या पदाधिकाऱ्यांना नेमकं काय सांगणार याच्याकडे प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे. कारण एकूणच कुठल्याही पद्धतीनं स्पष्टपणे जे आहे ते raj thackeray uddhav thackeray युतीबद्दल कुठेही वाच्यता केली जात नाहीये, पक्षाकडून तसं खास करून सांगण्यात आलेलं आहे. मात्र अंतर्गत राजकारणामध्ये कशा पद्धतीनं ही बोलणी चालू आहेत, कुठल्या कुठल्या महानगरपालिकेसंदर्भात ही बोलणी सुरू आहेत, या सगळ्या संदर्भात खरं तर बातचीत या ठिकाणी या बैठकीमध्ये सुरू असल्याची माहिती मिळत आहे. सोबतच या संदर्भात कुठेही बाहेर वाच्यता करू नका या संदर्भात देखील raj thackeray आपल्या नेत्यांना.
नक्कीच वैदेही, आपण पाहू शकतो मनसेच्या अंतर्गत राजकारणात घडामोडींना वेग आलाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.